तुलजापूरनामा न्यूज सरकारमध्ये सहभागी का होत नाही सर माझं जे तुम्हाला सांगतो की आपले कामगार विश्वामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत दत्तोपंजी ठेंगडी होते त्यानंतर ते राष्ट्रीय स्वस्त संघात आले आधी ते बाबासाहेब आंबेडकरांसोबत तर हिंगी साहेबांचं एक हे आहे म्हणणं आहे की सातत्यानं कष्टकऱ्यांसाठी काम करणार नाही सातत्यानं कष्टकऱ्यांसाठी काम करणार सरकार जरी आपले असले तरी आवाज उचलण्यासाठी स्वतंत्रता ठेवली जाईल त्याच्यासाठी मला राजकीय फार हवंच नाही आणि आमदारला काय आमदाराची किती मर्यादा राहतो मला सांगा बरं या जिल्ह्यातले आमदार मला सांगा चंद्रपूर मधले लोक ओळखतात का पण गुन्हा खानदान पण थँक्यू सर थँक्यू सी नेते छगन झगबळ आहेत त्यांना मंत्रीपद न दिल्यामुळं ते नाराज एक मोठी भूमिका जी आहे ती छगन भुजबळ घेण्याच्या तयारीत आहेत भुजबळांच्या भूमिकेकडे मोठे नेते आहेत अभ्यासक आहेत संविधान अभ्यासक आहेत म्हणजे फुले शह आंबेडकर चरित्राचे अभ्यासक आहेत तुम्हाला सांगतो आजच माझं आणि भुजबळ साहेबांचं सकाळी बोलणं झालं ह्याच पावन नगरीमधून आणि सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात परंतु भुजबळ साहेब हे अत्यंत म्हणजे काय म्हणतो त्यांच्या प्रामाणिकते प्रामाणिकतेचं दुसरं नाव भुजबळ साहेब आहेत त्याच्यामुळं भुजबळ साहेबांच्या सोबत ओबीसी समाज आहेच हे आणि संविधानवादी समाज आहेत आणि राजकारणामध्ये उलट पालत होत असते परंतु भुजबळ साहेब जे भूमिका घेतील ते विचार करूनच घेतील भुजबळ साहेब म्हणजे या मला म्हणायचं नाही त्या जरंगेला दिवानी मोटर सारखं नाही आहे काम त्यांचं शेवटचा प्रश्न घेतो ना आता का आंदोलन करायचं काढू

धर्माच्या राजकारणात न पडणाऱ्या श्रमिक कष्ट ज्याचे घाम गळते अशा कष्टकऱ्यांच्या समूहाच नेतृत्व करण्याची काही जिम्मेदारी महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी टाकलेली आहे डॉक्टर जयश्री पाटील अध्यक्ष आहेत कष्टकरी जनसंघाच्या आणि मी संस्थापक आहे आणि जातीच्या पलीकडं जाऊन राजकारणाच्या पलीकडं पलीकडं जाऊन काम केलं पाहिजे या एका शुद्ध हेतूने आम्ही काम करत असतो आणि राजकारण सुद्धा त्याच अनुषंगानं करणाऱ्या व्यक्तींसोबत सामान्यातल्या सामान्य हिंदू राष्ट्र भारत मानणाऱ्या व्यक्तींनी राहावं आणि सर्वकज पदांवर तीच व्यक्ती तशीच व्यक्ती असावीत ह्यासाठी आम्ही आज नवस केलेला होता की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे विचार आणि काँग्रेसी जे विचार आहेत जे अत्यंत घातक आहेत काँग्रेसी विचार अशा घातक काँग्रेसी विचारांचा समूळ नायनाट व्हावा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत त्याचबरोबर महायुतीची सत्ता यावी हे आम्ही जे आहे नवस केला होता त्या नवसाची फेड करण्यासाठी नवस फेडण्यासाठी आई तुळजा भवानी मंदिरामध्ये आज आम्ही पूजा केली विधिवत पूजा केली आणि त्या त्या त्या, त्या पूजेकरिता आज येण्याचं औचित्य होतं आणि आईकडं ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातला कष्टकरी विद्यमान सरकारकडून सुख सुखमय व्हावा आणि विद्यमान सरकारकडून कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर विद्यमान सरकारकडून निकाली निघावेत अशी पुन्हा एकदा आईकडे साकडं घातलेलं आहे प्रार्थना केली तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी खूप मोठा पूर्वी लढा दिलेला आहे महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रामुख्यानं मोठी आंदोलनं झाली तुमच्या विचाराचं सरकार आहे थोडक्यात तर आता तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा येत ते प्रश्न तर काय स्टेटस येते त्यालाच लागून विलगीकरणाचा मुद्दा असेल किंवा असत्वा वेतन आयोगाचा मुद्दा असेल आता आपली भूमिका किंवा सरकारकडे काय अपेक्षा असतील बघा प्रत्येक गोष्टीची एक सुरुवात असते आणि तुम्हाला सांगतो विद्यमान सरकार येण्यामध्ये एस टीतल्या कष्टकऱ्यांची मोठी भूमिका राहिलेली आहे एसटीतला कष्टकरी हा वैचारिक वाहक आहे तो गावगाव पाड्यापर्यंत तांड्यापर्यंत जाणार आहे त्यांनी काँग्रेसला विरोधी विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला त्यांनीच आझाद मैदानातून शरद पवार चले जाव उद्धव ठाकरे चले जाव घोषणा दिल्या त्यानंतर हिंमत दाखवून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यावेळेस जे आहे हिंमत दाखवली आणि टीतला कष्टकरी पुन्हा एकदा आझाद मैदानात जमला होता पहिल्या मेळाव्याला साहेबांच्या म्हणजे पक्षस्थापने याच्यानंतर म्हणजे शिंदेसाहेब सत्तेत आल्याच्या नंतर दसरा मिळावा आणि त्यानंतर तिसरे तिसरा जो शक्तिशाली हे झाली म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की आनंदाची गोष्ट झाली ती म्हणजे त्याच आझाद मैदानामध्ये ज्या एस टीच्या कष्टकऱ्यांनी चले जावं म्हणलं होतं उद्धव ठाकरेला शरद पवारला तिथेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा शपथ विधी सोहळा झाला हे अत्यंत आनंदाच्या बाबी होत्या आणि तुम्हाला मला सांगायचंय की मागच्या सरकार आ, म, जे आहे ते म्हणजे मला कोणाला म्हणजे हिनवायचं नाही परंतु मला कोणाला उपमा द्यायची नाही परंतु ज्या प्रकारे उद्धवच्या काळात एकशे चोवीस लोक कष्टकरी जे वीरमरण प्राप्त करत होते परंतु दया येत नव्हती मी असं म्हणेल की त्यावेळेस मुक त्यांचं काम होतं उद्धवचं राजकारणासाठी उद्धवचं कधीसुद्धा म्हणजे जरंग्याच्या बाबतीमध्ये उद्धव कधी सुद्धा मुखबदीरासारखं वागले नाहीत मला त्यांना टीका करायची नाही आजच्या या पावन नगरीमध्ये पण एक उदाहरण ढोबळ मी काय गावगाड्यातला माणूस आहे त्याच्यामुळे मी ढोबळ भाषेत सांगत आहे परंतु विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी म्हणजे एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना काही नोंदी केलेल्या आहेत शेवटच्या बैठकीमध्ये त्याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगाच्या बाबतीत विलनीकरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सर्वसमक्ष सगळ्या बैठकीत सांगितलेलं आहे की त्या बाबतीची नोंद घेण्यात आलेली आहे त्यानंतर आमच्याच लाडक्या बहिणींचा विषय होता त्याच्यामुळे बजेट प्रोव्हिजनचा विषय होता परंतु फक्त त्यांळभद्री जे लोक आज ज्या प्रकारे राजकारण करून पाहत आहेत राष्ट्रीय स्तरावर काँग्रेसचे त्या लोकांनी जर आडकाठी आणली नाही तर नक्की सातवा वेतन आयोग घेऊ आणि विलिनीकरण घेऊ सांगायचं तात्पर्य हे आहे की एसटी ये, बँक आम म्हणजे शरद पवारांकडून निघून आल्याच्या नंतर बोनस दिल्यामुळं सुद्धा लोकांना मिरच्या लागत आहेत म्हणजे शरद पवारच्या आणि यांच्या बँकेने कधीच पन्नास हजार रुपये बोनस दिला नाही ते एवढा मोठा बोनस दिला आम्ही म्हणलं की इन्कम टॅक्स का भरू इन्कम टॅक्सला भरण्यापेक्षा कष्टकऱ्यांना आम्ही बोनस देऊ आणि त्याच प्रकारे हे जे काँग्रेसी आहेत आज मला त्यांना दोन गोष्टी निकसून सांगायच्या आहेत की बॅ मी महात्मा गांधी कधीच म्हणत नसतो बॅरिस्टर गांधी म्हणत असतो आणि नेहरू गांधी यांनी जे नुकसान या देशाचं केलं ते कुणी करू शकणार नाही आणि भविष्यातही शंभर वर्ष करू शकणार नाही एवढं नुकसान केलेलं आहे त्यामागचे दोन कारण मला तुम्हाला सांगायचेच आवर्जून की ज्या प्रकारे आज बोललं चाललंय की संविधान बदल होईल तर मला सांगायचं आहे की काँग्रेसनी कौ, कौ, सत्याहत्तर वेळेस संविधानामध्ये संशोधन केले बदल केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने बावीस वेळेस संशो म्हणजे संविधान संशोधन केलेलं म्हणजे संविधान बदललेलं नाही त्याच संविधानामध्ये तरतूद आहेत जसं की ईडब्ल्यू <coughs> एस चा आरक्षण गरीबां गरीबी रेषाखालच्या लोकांना आणि त्याचबरोबर मला पुढे जाऊन सांगायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्यालाही काँग्रेस जिम्मेदार होती अपमानालाही काँग्रेस जिम्मेदार होती एवढंच नाही तर ह्या नेहरू आणि गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याच्या बाबतीत ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस लेखी स्वरूपामध्ये हा नेहरू असं म्हणाला होता की बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला तर मंत्रिमंडळ कमजोर होणार नाही म्हणजे हे काँग्रेसी जे आहेत यांचे हे गलिच्छ राजकारण आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जर कोणी गदा आणली असेल तर ती अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरली गदा जे आहे एकोणीस अ आणून नेहरूच्याच कालखंडामध्ये आणलेली होती त्यामुळं गांधी च जे काँग्रेसी राजकारण आहे गलिच्छ राजकारण आहे आणि त्यांची जी पिल्लावळ आहेत जी जरंगेसारखी ती पिल्लावळ सुद्धा आज सुद्धा पावित्र्य राखत नाहीत त्याचं कारण सांगतो आज आईच्या दरबाराच्या द्वारावर द्धा, गलिच्छ शिविगाळ केली गेली ही अत्यंत मला असं वाटतंय की माझ्यासारख्या भाविकाला कष्टकऱ्यांसारख्या भाविकाला जे दुखावणारी आहे आणि अशा प्रकारची अरवच्च शिविगाळ करून आईचा आई आईच्या आई मंदिराचं पावित्र घालवणं मला असं वाटतंय की हे खूप काय मागणी असणारे प्रामुख्यानं एस टी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात बघा एस टीतला कष्टकरी आहे ना तो संघटित आहे एसटीतला कष्टकरी आहे ना मागण्या सरकारकडे म्हणजे अत्यंत त्यांच्या कर्तृत्वावर एसटीतल्या कष्टकऱ्यांच्या कर्तृत्वावर मागण्या ठेवील आणि सातवा वेतन आयोग एसटीतला कष्टकरी प्रामुख्यानं लवकरात लवकर पदरात पाडून घेईल आमचं सरकार आहे कष्टकऱ्यांचं सरकार आहे पक्षांचं सरकार सरकार असत आहे पक्षांचं सरकार नसतंय आमच्या एसटीतल्या कष्टकऱ्यांनी जीवाचं रान केलेलं आहे आमचं सरकार आहे आणि आमच्या सरकारकडून ही माफक अपेक्षा आहे आमची की सरकार आम्हाला सातवा वेतन आयोग लवकरात लवकर देईल त्याचबरोबर शिस्त आवेदन पद्धत जी आहे ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही घालवण्याचा प्रयत्न झाली त्याही घटनेवरून मोठं राजकारण सध्या पाहायला मिळतं विधानभवनात त्याच्यात धनंजय मुंडे यांचे हस्तक त्यांच्यावरती आरोप केले जातात कसं पाहता या घटनेकडे आपण त्या घटनेची माहिती घेतली किंवा आपली मागणी काय असणार आहे कधी त्या बघा मी हिंसेचं कोणत्याच समर्थन करत नाही आणि मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसारखंच काम केलं पाहिजे मग ते पोलीस अधिकारी बौद्ध समाजातले असो ते पोलीस अधिकारी ते घोरबांड मराठा समाजाचा असेल किंवा वंजारी समाजाचा असेल समाज वर्दी घातल्याच्या नंतर समाज नाही वर्दी घातल्याच्या नंतर आरोपीला पकडणे आरोपीला शिक्षावणे ही हीच ही भूमिका असली पाहिजे त्याच्यामुळं त्याही घटनेच्या बाबतीमध्ये मी म्हणजे हत्या किंवा हल्ल्या हल्ल्याचं समर्थन करत नाही त्याच्यावर योग्य ते सरकार तपास यंत्रणा रिपोर्ट सादरच करतील परंतु ते मेडिकल रिपोर्ट पाहिले नाहीत हा मेडिकल रिपोर्ट पाहिलाय अशोक घोरबांड कोणत्या समाजाचा मराठा आहे का याच्याशी मला देणं घेणं नाही परंतु अशोक घोरबांड याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी स्पष्ट मागणी आहे बोलताना संसदेत असं भाषणात उल्लेख केलेला आहे की ज्या पद्धतीनं आंबेडकर आंबेडकर बोललं जातं तेवढं जर नाव देवाचं घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिल्याच त्यावरून टीका होती या वक्तव्याचं आपण समर्थन करता येतात हे पा काँग्रेसची डिवाइड अँड रूल पॉलिसी आहे हलकट पॉलिसी आहे है काँग्रेसांची हे एखाद्या वाक्याची तोडमोड करून सांगण्यासाठी माहेर आहेत हे नीच पातळी कुठपर्यंत गातील याची काही अमर्याद आहे तुम्हाला सांगतो बॅरिस्टार गांधींनी पहिल्यांदा हत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक केली होती याचं उत्तर आहे का त्यांच्याकडं आणि अमित शाहजींनी जे आहे उदाहरण देण्याचा प्रयत्न केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा काय होता डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती नेहरू घरानं कसं वा वाव वागत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीच नाही तर संविधानाच्या प्रती नेहरू घरानं कशा कसं वर्तन करत होतं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे त्याच्यातले काही वाक्य तोडून हे नीच पातळी ला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत या, या देशाच्या राजकारणाला काँग्रेसी आणि म्हणून यांचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमी आहे मला काँग्रेसांना हे सांगायचंय खरगेला हे सांगायचंय खरगे आणि चोपन्न वर्षाच्या राहुल गांधी कि बावन वर्षाच्या अर्ध म्हाताऱ्या तुला सांगायचंय तू तु। नाहापणे जाती जाती तेड लावण्याचा प्रयत्न करू नको शेड्युल कास्टला आंबेडकरी विचाराच्या संविधानवादी विचाराच्या लोकांना नाहकपणे काहीतरी भाषेची तोडमोड करून कुठेतरी वनवा लगावा माणसांच्या मनामध्ये गोष्टी फाटाव्यात खरगे लक्षात ठेव येणारे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती शेड्युलकास्ट समाजाचे असणारे हे संविधानाचा विजय आहे खरगे तुला मी सांगतो की भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये किती न्यायमूर्ती आजच्या तारखेला तपासून बघ शेड्यूल चे ओबीसीचे महिला हे काँग्रेसने कधी केलं का उलट काँग्रेसनी खरगे इतिहास तपासून बाग संविधानामध्ये मी पहिला माणूस होतो सांगणारा की संविधानाच्या पानावर राम राज्य आहे हे मी सांगितलेलं मी ओपन केलं होतं आणि आज अमित शहाजींनी सुद्धा त्या गोष्टीचा दुजोरा दिला त्या गोष्टीवर चर्चा केलेली आहे मग बुद्धाचे विचार संविधानामध्ये आहेत मग महावीर भगवान महावीरांचे विचार संविधानामध्ये आहेत प्रभू श्री राम तर राम म्हणजे राम रामराज्य रेखाटलेलं आहे त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ही जी पातळी आहे वैचारिक पातळी ही काँग्रेस यांची ही कायमची भूमिका राहिलेली आहे आणि म्हणून तशाच प्रकारे तुम्हाला सांगतो मला असं म्हणायचं आहे की ह्या राजकारणाचा म्हणजे अति इतका म्हणजे उच्छेद झालाय काँग्रेस यांच्या की आपण जर बघाल तर काही पोलीस अधिकारी अशोक गोरबा काय नाव गोरबांड गोरबांड नावाचा एक अधिकारी आहे तो अधिकारी काही राजकीय जुन्या म्हणजे शरद पवारच्या मी म्हणत नाही मराठा समाजाचा म्हणून परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी एक सीमा राखली पाहिजे आणि कोणत्याच राज्याचं कोणत्या पक्षाचं सरकार आहे याच्यापेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी मर्यादेत काम केलं पाहिजे आणि अशाच प्रकारचा राजकारणी लोकांचा हित हितचिंतक भरून राहणारा हा गोरबांड याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारण तुम्हाला सांगतो हे सुद्धा काँग्रेसी राजकारणाचा भाग आहे आणि तुम्हाला सांगतो हा जो सूर्यवंशी नावाचा युवक जो लॉ विधी विधी अभ्यासाचा युवक होता त्या प्रकरणामध्ये त्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन आतापर्यंत कुणी मागणी केलेली नाही मी मेडिकल रिपोर्ट पाहिल्याच्या नंतर मी मान्य राज्य सरकारला विनंती करेल आणि वेळ पडली तर आम्ही ह्या प्रकरणाला कोर्टापर्यंत नेऊ कारण सूर्यवंशी नावाच्या युवकाचा मृत्यू मृत्यू नसून तो खून आहे कारण मी स्वतः ते रिपोर्ट पाहिलेत मेडिकल रिपोर्ट पाहिलेला आहे मी आणि एका वडेरा समाजाच्या समाजातून येणाऱ्या युवकाचा अशा प्रकारे निर्गुण हत्या करणं हे काँग्रेसी राजकारणाचा आणि उद्धवचा जो खासदार आहे तिथला काय नाव त्या खासदाराचा जाधव बंडू जाधव या बंडू जाधव आणि ते जर असतील तर दोघांवर सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी सुद्धा मी या माध्यमातून मागणी करतो हे काँग्रेसी राजकारणाचाच भाग आहे आपण